तर तसं बघितलं तर 17 किलो बियाण्याला आपल्याला तर 23 क्विंटल दिसतंय आता. हॅलो,
हॅलो.
नमस्कार, अमोल पाटील बोलतो.
हा सर.
तुमचं पूर्ण नाव काय?
माझं स्वप्नील ज्ञानदेव भनगे.
स्वप्नील ज्ञानदेव भंदे. आणि तुमचा पत्ता काय?
सर मी आमचा जिल्हा अहमदनगर, तालुका नेवासा आणि गाव आमचं भानाशिवरा.
तुमचा मेसेज बघितला मी व्हॉट्सअपला.
हो सर, काल संध्याकाळी त्याचं केलं का आम्ही.
बर, साधारणतः किती 2 एकर क्षेत्र होतं का सोयाबीनचं?
हा, 2 एकर क्षेत्र होतं. ते बियाणं कमी पडलं होतं, तर त्यावेळेस मी तुम्हाला फोटो टाकला होता. म्हटलं माझ्याकडून बियाणं कमी पडलं, तर म्हणे काय नाही, उतार चांगला झालेला आहे.
बरोबर.
हम्म.
किती 2 एकर मध्ये 17 किलो बियाणं पडलं फक्त?
हा.
म्हणजे 17 किलो म्हणजे 8.5 किलो एकरी पडलं.
हम्म हम्म हम्म.
बर, आणि आता हार्वेस्टिंगला म्हणजे किती पोते निघाले आता?
आता ते आता आमच्याकडे असा हिशोब राहतो, 2-3 गोण्या जर झाल्या की युरियाच्या, तर ते 2 पोते धरतात.
हा, बरोबर, करेक्ट.
तर तशा मला आहे ना 38 गोण्या झालेल्या आहेत.
युरियाच्या 38 गोण्या,
हा.
ती जवळपास 55-60 किलोची भरते.
हा.
38 गुणिले 55 म्हणजे 23-24 दिसतंय जवळपास. मग
नाही, तर आता ते गोण्या आहे ना अशा भरलेल्या आहे का ते अशा एकदम मशीनच्या मापच्या नसते का, एकदम भरतो तर ते 60 किलो धरलं ते.
वरपर्यंत. हा हा, वरपर्यंत वरपर्यंत. अच्छा, 60 किलोच्या जर भरल्या आणि किती गोण्या म्हटलं तुम्ही?
38.
38 गुणिला 60 म्हणजे 23 क्विंटल दिसतंय.
हा.
म्हणजे 12.5 क्विंटल एकरी उत्पन्न आपल्याला अशा खराब परिस्थितीमध्ये येऊन गेलं.
हा.
बरं, आणि परत मध्ये तूर पण आहे.
आता तूर एकच क्वालिटीची सर. आपण आहे ना 5 नाळ्या सोडल्याच्या नंतर 4-5 नाळ्या सोडून आहे ना एक लाईन टोकन यंत्राने तूर लावली होती.
बरोबर, करेक्ट,
तुरीची हाईट सध्याला डोक्याच्या वर गेलेली आहे.
Very good. बरं, त्याला फक्त आता आहे ना तुम्ही थोडं प्रॉपर फवारणीचं नियोजन ठेवा. मग कसं वाटलं तुम्हाला एकंदरीत जे मी सांगतो व्हिडिओमध्ये, 1 किलो बियाण्याला 1 क्विंटल, तर तसं बघितलं तर 17 किलो बियाण्याला आपल्याला तर 23 क्विंटल दिसतंय आता.
हो सर, ते 1 किलो बियाण्याला 1 क्विंटलची हिशोबापेक्षा पण जास्त भेटला. आणि मागच्या वेळेस आहे ना या रानामध्ये सोयाबीन केली होती, 60 किलो बियाणं वापरलं होतं, 18 क्विंटल ऍव्हरेज भेटलं होतं.
अरे बापरे, 60 किलो बियाण्याला 18 क्विंटल.
हा, 30 किलो पेरलं गेलं होतं सर पेरणी यंत्राने.
बरोबर बरोबर. म्हणजे किती बचत आहे बघा बियाणं इतकं, म्हणजे बियाण्याचेच पैसे किती होतात जर मार्केट रेट प्रमाणे पकडले तर 40 किलोचे पैसे किती होतात? 150-200 रुपये किलो आहे बियाणं.
हा सर, ते टोकन यंत्र मी 6,000 घेतलं होतं. 3,000ची एक बॅग वाचली माझी बियाण्यामध्ये आणि पेरणीचे 3,000 वाचले, त्याच्यामध्ये माझे त्याचे पैसे वसूल झाले होते.
हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर. म्हणजे साधारणतः 25 क्विंटल भागिले जर 17 किलो बियाणं केलं तर आपल्याला जवळपास 1.5 क्विंटल एका किलोला निघतंय.
हा सर, सोयाबीन एक प्लॉट.
ही फक्त फक्त जी झाडांची संख्या जी मी सांगतो ना की सोयाबीनला झाडांची संख्या जी आहे ती फार लिमिटेड पाहिजे, लाखाच्या वरती संख्याच जायला नको, पण ते ऐकत नाही लोक.
हो बरोबर. हा, आता समजा आपण आहे ना थोडाफार आता नाही का ओलसट आहे थोडं, आता वातावरण पावसाचं आहे ना, त्याच्यामध्ये भरपूर नुकसान पण झालं आम्हाला, पूर्ण ते बाहेर काढावं लागलं रानामधून, आणि खळ्या करताना पण बरंच नुकसान झालं.
हम्म. येस येस, थोडस ओलावा करायला.
त्याच्या मानाने आपल्याला सर भरपूर म्हणजे तुमचे व्हिडिओ बघितल्याच्या नंतर मला अनएक्सपेक्टेड उत्पन्न मिळालं.
धन्यवाद. नाही, तुमची मेहनत आहे. जास्तीत जास्त लोकांना हा कन्सेप्ट सांगा. पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन आणि जास्तीत जास्त तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा प्रयत्न करा.
हा सर, मी ते तुमचे व्हिडिओ बघूनच जवळजवळ आता शेती करण्याचं हे केलेलं आहे. माझे बाकी कपाशीचे प्लॉट पण चांगले आहे, कांदा केलेला आहे मी तुमचा व्हिडिओ बघून, लाल कांदा तो पण चांगला आहे.
बरं, Very good.
फक्त विषय काय आहे, आमच्या इकडे ना ते तुमचे ते औषध ते मिळत नाही नेवाशामध्ये इकडे कुठं.
बरं बरं, ठीक आहे, मी करतो त्याची व्यवस्था करतो तुम्हाला.
हा, ते तुमचे जीवाणू आम्ही मग बाकीचे दुसऱ्याच कंपनीचे वापरतो. शेवटी जीवाणूचा रिझल्ट आहे बरं का सर.
हरकत नाही. Yes yes yes.
आपल्याला ती बॅग 25 किलोची मिळाली होती ना, तर त्याच्यामधलं जे वाचलेलं बियाणं होतं ना, बाकी आता 17 किलो वापरलं, बाकीचं बियाणं राहिलं 8 किलो.
हा हा. हा हा.
ते बियाणं मी माझ्या जोडीदाराला दिलं. आम्ही साक्षी 1001 नावाची व्हरायटी केली, ती दोघांनी पण एक एक बॅग आणले होते.
बरोबर.
त्यांनी पेरून केली आणि मी तोपर्यंत केली, तर माझं 7 किलो बियाणं उरलं, मी त्यांना दिलं ना, तर त्यांनी एकाच प्लॉटमध्ये त्याची लागवड केली व कमी पडलं म्हणून हे बियाणं वापरून, तर त्याच्यामध्ये ना कमीत कमी एका झाडामध्ये अर्धा फुटाची हाईटला डिफरन्स झाला.
हम्म. बरं.
फक्त त्याला ते आपण जीवाणूची कोटिंग केलेली होती त्याच्यामुळे.
अरे, शूटिंग केलेली होती, बरोबर. नाही, जे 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 मी तंत्रज्ञानामध्ये सांगतो ते सगळं करण्याचा प्रयत्न करा आणि सगळ्याच पिकांमध्ये करा, म्हणजे नक्कीच तुम्हाला फायदा होईल. हं?
हो सर,
ओके, चालेल स्वप्नील भाऊ.
ठीक आहे, धन्यवाद सर. अशीच कृपा राहू दे तुमची पण.
नाही, नक्कीच नक्कीच.
<laughs>
Thank you.
धन्यवाद.